श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, काल होता गुरुवार आणि जर गुरुवारी माझा उपवास असतो, मी गुरुवार धरते आणि त्यासाठी मग आता वेगवेगळं वेगवेगळं असं नैवेद्य म्हणा किंवा आता उपवास सोडण्यासाठी काय करावं काय करावं सारखं आता पनीर वगैरे तर मी भरपूर वेळा जर गुरुवारी असतं माझं, तर आज म्हटलं थोडंसं असं वेगळं करावं. तर त्याच्यासाठी मी आज बघा आता वेगळं म्हणजे पण काय असं म्हणजे जास्त काय असं वेगळं नाही, मी कधी पनीर पुरी करते, कधी पनीर चपाती करते, कधी असं पनीरचं भाजी बनवते आणि मुलांनासुद्धा पनीर आवडतं. तर मग कं असं नेहमी नेहमी बनवून पण कंटाळा येतो आणि आपल्याला कधी कधी थोडंसं वाटतं की वेगळं काहीतरी करावं. त्याच्यासाठी आज मी भाजीसाठी फक्त आज बनवणार आहे खारं वांग. एकदम मसाल्यामध्ये चमचमीत असं थोडंसं बिलकुलही असा वेळ न लागणार आहे आपल्याला, थोडंसं एक एक ते दीड मिनिट आपल्याला वेळ लागतो. आधी तयारी करून ठेवली असेल तर तेवढा लागतो, तर आपलं दहा ते पंधरा मिनटामध्ये सगळं रेडी होतं. तर तर मी तुम्हाला आज सांगते की मी आज बनवणार आहे वांगे, खाऱ्या वांग्याचं एकदम असं वेगळ्या आणि स्टाईलने, आणि मसालासुद्धा आपल्याला कमीत कमी वापरून करायचा आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला रेसिपी दाखवते. आणि मला सांगायचं आहे ब्लॉग कसा झालेला आहे. आणि असं मी भरपूर वांग्याचे माझ्या ज्या रेसिपी आहेत ना ते भरपूर टाकलेले आहेत, पण एक असं वेगळं असं वाटतं की नाही माणसाला, मला वांगं आवडतंच आणि नेहमी नेहमी सगळ्यांनाच वांगं आवडत असेल आणि वांग्याचा कंटाळा येत नाही. आणि तुम्ही पाहुणेसुद्धा आले आणि वांग्याचं भरून वगैरे भरलेले वांगं वगैरे केले तरी पाहुणेसुद्धा नाराज होत नाहीत, व्हेजवाले सांगते तुम्हाला, नाहीतर तुमचे पाहुणे असायचे नॉनव्हेजचे आणि तुम्ही बनवायला वांगं, मग ते नाराज होणारच. आणि ते नातेवाईकात म्हटल्यावर काही करा नाराज तर होणारच. पण चला जाऊ दे, तो विषय भलतीकडे जाऊ दे. आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि स्टार्ट करून घेऊया. तुम्हाला मी रेसिपी दाखवते, तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि तुम्हाला आवडले की नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर इथे बघा मी वांगी घेतलेले आहेत, तुम्ही बाजारातून कोणतीही अशी वांगी घेऊ शकता. तर ते मसाला करण्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे, शेंगदाणा भाजून घेतलेले आहेत, खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, जास्त असं नाही, कांदा, लसूण, अद्रक, मिरची, तेल टाकलेलं आहे. मिरची तुम्ही कमीसुद्धा करू शकता, तुम्हाला तिखट आवडत नसेल तर. जिरं, धने, खसखस, तीळ याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला हे परत एकदा मिक्स करून करायचं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीरीचं जास्त थोडेसे मऊ झाले की आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघा असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. इथे म तेलामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, मस्त वाटलेलं वाटण टाकायचं आहे. त्याच्यामध्ये गोडा मसाला, हळद, तिखट, मीठ टाकायचं आहे. आणि ही जे आपण वांगी आहेत अगदी न भरता केलेले आहेत तरीसुद्धा अगदी मस्त होणार आहेत. तर बघा अशी थोडंसं तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. बाय.